नमस्कार, मी Doctor Prajakta Ravi Bhad, Ayurveda for healthy living या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते. आज आपण बघणार आहोत की पावसाळ्यात कमी झालेल्या रोगप्रतिकारशक्तीला किंवा इम्युनिटी पॉवरला बूस्ट करायसाठी आपण काय करू शकतो. तर आयुर्वेदिक चिमूटभर सुंठ आहारात समावेश करून बघा आणि एका महिन्यात तुम्हाला तुमच्या रोगप्रतिकारशक्तीमध्ये फरक पडलेला दिसेल. आता ही सुंठ पावडर कशी आणि अन्य कोणत्या पदार्थासह वापर केला जाऊ शकतो ते बघूया. तुम्हाला गुडघेदुखीचा त्रास असेल किंवा झोपेचा त्रास असेल, म्हणजे झोप येत नसेल, तर रात्री दुधामध्ये सुंठ पावडर मिक्स करून आपण हे पेय पिऊ शकता. त्यामुळे झोपही चांगली लागते आणि गुडघेदुखीचा त्रास कमी होऊ शकतो. जेवणात गूळ तुपामध्ये सुंठ पावडर मिक्स करून मिश्रण तयार करा. या मिश्रणाच्या सेवनामुळे शरीराला ऊर्जा मिळते. तसेच घरातील लहान बाळाला कफ, सर्दी आणि ताप येत असल्यास गूळ, तूप आणि हळद एकत्रित करून सुंठ मिश्रण द्यावे. सुक्या आल्याची पावडर दीर्घकालीन अपचनाच्या समस्यांवर अत्यंत गुणकारी मानली जाते. सुंठ पावडर, मध आणि लिंबू सोबत घेतल्यास सर्दी खोकल्यासाठी फायदेशीर ठरते. यापैकी कुठल्याही पदार्थाची म्हणजे सुंठ पावडरची ॲलर्जी असेल तर तुम्ही आधी जवळच्या डॉक्टरांचा सल्ला नक्की घ्यावा, नंतरच हा या पदार्थाचा समावेश आहारात करावा. अशाच काही आयुर्वेदिक टिप्ससाठी बघत रहा आयुर्वेदा फॉर हेल्दी लिव्हिंग. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर कमेंट करून नक्की सांगा. Please like, share and subscribe. धन्यवाद.